हो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर आज सकाळी चहा वगैरे करून घेतला. त्याच्यानंतर मी करणार होते कुरड्या. हे आदल्या दिवशीच काढून घेतलेलं होतं मी, पण ते व्हिडिओमध्ये टाकलं. आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी ठेवलं आणि हे एवढं त्याचा चीक निघालेला होता. त्यानंतर कुरडई छोटे यासाठी म्हणून मी याला एक जुगाड करून मागत होती, तर ते काही जमलं नाही. ती मोठीच यायला लागली होती कुरडई. मला छोट्या छोट्या कुरड्या आवडतात. आणि पहिल्यांदा मी चीक वरत होती. थोडासाच टाकून बघितला, म्हणलं जमते का आपल्याला बघावं, पण ते जमलं. मग मी गॅसच्या वाट्यावर बसून चीक कोरायला लागली, कारण शेगडी खाली घ्यायचं असलं म्हटलं की खूप पसारा होतो, म्हणून मग मी काही खाली घेतली नाही. त्याच्यानंतर मग केलं अशा असं चिक वगैरे वरून घेतला आणि बाहेर गेली. थोडंसं पातळ झालं होतं पण छान झाल्या. आणि मग हे अशा अशा प्रकारे मग मी कोरड्या टाकल्या. थोड्याशाच केल्या होत्या, कारण जमते की नाही म्हटलं, उगाच वाया गेलेलं, त्याच्यापेक्षा म्हटलं थोडंसं टाकावं. त्याच्यानंतर मग सर्व कामं वगैरे आवरून घेतले, आंघोळ वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर मी केली देवपूजा. देवपूजा वगैरे झाल्यानंतर मग मी सर्व घरातलं बाहेरचं पण देवपूजा आवरून घेतली आणि सर्व घ घरातले कामं आवरून घेतले आणि स्वयंपाक करायला घेतला. स्वयंपाक झाल्या स्वयंपाकमध्ये मी आज केलेलं होतं आंब्याचा रस, गवारा शेंगाची भाजी आणि चपाती. आणि त्याच्यानंतर थोडीशी झोप वगैरे घेतली आणि चार वाजता उठल्यानंतर मग नेत्रांशला करून द्यायची होती ज्यूस, कारण आम्ही चहा दूध सर्व बंद केलेलं आहे. म्हणून मग म्हटलं त्याला थोडंसं हेच करून द्यावं ज्यूस. आणि अंजीर आणि त्याच्यामध्ये खजूर, थोडी साखर आणि दूध टाकून असं मी आणि त्याच्यानंतर त्याच्यात त्याला थोडासा बर्फ टाकून ते ते प्यायला दिलं. तर म्हणे मग म्हणे पिलं, फर्स्ट टाईम केलं होतं, कसं लागलं विचारलं त्याला मी, तर म्हणत होता छान झालं मम्मा. मी म्हटलं ठीक आहे, जमलं मग आपल्याला, पहिल्यांदाच केलं होतं. आणि ते अंजीर तो तसा खात नाही, त्याला खाताच येत नाही, ते सर्व वेगळंच लागते. त्याच्यानंतर मग मला जायचं होतं नेम सेरेमनीला. मग मी नेत्रांशला तयार करून पाठवलं. आमच्या घराच्या बाजूलाच होतं खाली. मग आम्ही गेलो तिथं नेम सेरेमनीला, म्हणजे उतरलं की खाली दारातच होतं समजा आमच्या. मग तिथं जागरण गोंधळ पण ठेवलेला होता त्यांना. थोड्या वेळ तिथं कार्यक्रम झाला, जागरण गोंधळ झाला. त्याच्यानंतर तिथं नाव ठेवलं आणि नाव ठेवल्या वगैरे नंतर मग आम्ही गिफ्ट वगैरे देऊन जेवण वगैरे करून घेतलं. जेवणामध्ये खूप सारे मेनू होते. आणि ह्या आमच्या बाजूच्या मुली आहेत, त्या म्हणत होत्या आम्हाला तुमच्या ब्लॉगमध्ये घ्या, म्हणून त्याचे पण थोडंफार शूट घेतला आणि हाय करत होते. आणि त्याच्यानंतर नेत्रांनी स्टेजवर डान्स केला. स्टेजवर येतच नव्हता घरी, जा म्हणत होता तू, मला नाही यायचं, थोड्या वेळ डान्स करू दे असं म्हणत होता. ते असा गेला आमचा दिवस. कसा वाटला व्हिडिओ नक्की.